नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पुणे जिल्हा परिषदेतर्फे साकारलेल्या पुणे मॉडेल स्कूल आणि स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र या अभिनव उपक्रमांच्या उद्घाटन समारंभात मावळ तालुक्याचा अभिमान वाढवणारी घटना घडली आहे. पिंपळखुटे, तालुका मावळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय यश मिळवलं. या सन्मानानं मावळातील शैक्षणिक क्षेत्रात होत असलेल्या सकारात्मक बदलांचे दर्शन घडले असून ग्रामीण भागातील शाळा ही गुणवत्ता आणि उपक्रमशीलता आणि स्पर्धात्मकतेच्या बाबतीत पुढे आहे हे अधोरेखित झालंय. या भव्य कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, विधान परिषदेच्या उपाध्यक्षा डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, मावळचे आमदार सुनील शेळके, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवाड, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. याच कार्यक्रमात हुंदाई इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं मावळ तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी देण्यात आलेल्या दोन रुग्णवाहिकांचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला प्रत्यक्ष बळ मिळणार आहे. कार्यक्रमात जिल्हाभरातील गुणवंत शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये मावळातील रंजना वाघ धामणे, सुजाता ताराळकर उर्से आणि वैशाली मिसाळ पुसाणे यांचा समावेश होता. पुणे मॉडेल स्कूल ही आधुनिक, समावेशी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण व्यवस्थेची नवी दिशा दर्शवणारी संकल्पना आहे. स्मार्ट क्लासरूम्स, प्रगत विज्ञान प्रयोगशाळा, समृद्ध ग्रंथालय, करिअर मार्गदर्शन, विद्यार्थिनींसाठी विशेष उपक्रम यांसारखी वैशिष्ट्ये या शाळेचे प्रमुख घटक असणार आहेत. स्मार्ट मॉडेल PHCमध्ये IPHS मानांकनानुसार दर्जेदार आरोग्य सेवा, HIMS प्रणाली, सौर ऊर्जेवर चालणारे हरित आरोग्य केंद्र आणि आधुनिक वैद्यकीय सुविधा यांचा समावेश असून ग्रामीण आरोग्य व्यवस्थेमध्ये नवे मापदंड निर्माण करण्याची क्षमता या केंद्रामध्ये. शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात ग्रामीण भागात घडणारा हा समन्वित विकास पुणे मॉडेलच्या माध्यमातून उभारला जात असून ही संकल्पना संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास कार्यक्रमात व्यक्त करण्यात आला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.